जिल्हाप्रमुख शिवसेना नवी मुंबई यांनी या यांच्या सौजन्याने या सायकल मिळालेल्या आहे. तर नियोजित कार्यक्रम संस्था आणि थोडक्यात करायचा ठरलेला होता, तर अचानक हे कार्यक्रम आम्हाला कालच रात्री आमदार साहेबांच्या हस्ते करायचा ठरला. तसं आम्ही आता नियोजन घाईघाईतच हे नियोजन झालेलं आहे, त्यामुळे थोडंसं काही कमी जास्त झालं तर आम्हाला माफ करणे, कारण आम्ही आमच्या स्तरावर हा कार्यक्रम आता नियोजित केलेला आहे आणि त्याच्यात बाहेर कार्यक्रम होता, बाहेर कार्यक्रम ठेवलेला होता आणि पाऊस असल्यामुळे आता इथे नियोजन करावं लागलं. आज कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे ग-, गटशिक्षण किंजवडेकर साहेब हेही आता उपस्थित इथे झालेले आहेत, त्यांचे मी आमच्या शाळेच्या संस्थेच्या वतीने स्वागत करते. आणि सर्व पदाधिकाऱ्यांची नावं घेत बसत नाही, तर सर्व सन्माननीय व्यासपीठ म्हणते आणि सर्व उपस्थित पालक जे इथे आज सायकल वितरणासाठी सायकल घेण्यासाठी आलेले आहेत, तर आमदार साहेबांना पण आता जायचं आहे, त्यामुळे थोडक्यात माझं प्रास्ताविक इथे मी प्रास्ताविक असून थोडं मनोगत व्यक्त करते. तर आमच्या या शाळेला पहिल्यांदा सर्वात प्रथम माझे सासरे पुष्पसेन सावंत यांच्या प्रतिमेस मी अभिवादन करते, कारण ज्यांनी हा वटवृक्ष लावला त्यांचं त्या शाळेत कशापासून सुरुवात झाली, ही छोटीशी शाळा होती, त्याचं वटवृक्षात रूपांतर झालं. आठवी ते दहावीपर्यंत ही शाळा होती, पाचवीचे वर्ग सुरू केले, त्यानंतर हळूहळू आमची शाळा ही विस्तारत गेली आणि त्याप्रमाणे शाळेत विद्यार्थी हे चांगले होते, पण आता सर्व या गोष्टीमुळे शाळेत थोडेसे विद्यार्थी कमी आहेत आणि त्यांची सोय व्हावी म्हणून आम्ही संस्थेने आता शाळा शाळेत गाडीही चालू केलेली आहे. संस्थाध्यक्ष अमरसेन सावंत यांनी गाडी घेऊन दिली आणि भूपतसेन सावंत यांनीही या इमारत, ही डी एडची इमारत आहे, आमची शाळा तिकडे आहे, त्याची इमारत तेवढीशी चांगली नाही, पण आता आम्ही शिफ्ट केलेलं आहे इकडे. सचिव भूपतसेन सावंत यांचाही वेळोवेळी ह्या सगळ्याला आम्हाला ला-, हे मदत लाभते आणि आम्ही हे सगळं नियोजन आमचं म्हणजे सरकारकडून काही तसा उपक्रम किंवा काही योजना राबवल्या नाहीत आणि द-, दिलंही जात नाही काय, त्यामुळे आमच्या स्तरावर हे सगळं करून शाळा आम्हाला चालवावी लागते. त्यात सायकली मुलांना मिळाव्या आणि त्यांचा येण्या जाण्याचा पाच किलोमीटरवरून मुलं येतात, हिंडेवाडी म्हणा दक्षिण भाग वगैरे त्या भागातून मुलं येतात आणि त्यांचा येण्या जाण्याचा वेळ वाचावा आणि त्यांना हा प्रवास सुखकर व्हावा जेणेकरून त्यांचा सर्व वेळ अभ्यासाला मिळावा यासाठी मी सारखी, अ, धडपडत होते की त्यांना सायकल मिळाव्या आणि उद्योजक किशोर पाटकर साहेब यांनी ह्या सायकल दिलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांनाही मी धन्यवाद सांगते. त्यांचे प्रतिनिधी म्हणून परब सर आलेले आहेत. तसंच आज आपल्याकडे प्रमुख उपस्थिती आमदार साहेब आलेले आहेत, त्यांच्या शुभ हस्ते आज हे वितरण होणार आहे. कारण, अ, मॅडम येणार होत्या, त्यात मॅडमना मी अचानक कार्यक्रम नक्की नाही म्हटलेलं म्हणून त्यांनी दुसरा काम, अ, ठेवलं, त्यामुळे मॅडम येऊ शकल्या नाही, त्यांना आणायलाही मीच जात होती, इथे धावपळ होती, मॅडमचं रद्द झालं, दुसरं काम होतं, कारण शिक्षणाधिकारी मॅडमना मी आमंत्रण दिलेलं होतं. तर या शाळेमध्ये आमची पटसंख्या आणि वाढवावी म्हणून मुलांना तेवढा अभ्यासालाही वेळ मिळावा म्हणून आम्ही हे सर्व केलेलं आहे. संस्था उभं करताना पुष्पसेन सावंत यांना अनेक, अ, त्रास आणि सहन केलेला आहे. त्याचप्रमाणे इथे संस्थेत असणारे उपाध्यक्ष पवार साहेब आणि ह्याच्या आधीही जे जे गावातील काही लोकांचे योगदान पण या संस्थेसाठी आहे, त्यांचं मी सगळ्यांचं नाव मला म्हणजे आता घेत नाही, कारण उशीरही होणार आणि या शाळेसाठी योगदान सर्व पालक आणि आम्ही सर्वजण आहोत ते मिळून शाळा चालवतच आहोत. तर आजच्या या कार्यक्रमाच्या दिवशी आम्हाला आज आमदार साहेबांच्या हस्ते शुभ हस्ते आज वितरण करायला मिळते आहे, हे खरंच आमचं भाग्य आहे. कारण पूर्वी पहिल्यांदा काय असा कार्यक्रम ठरला नसल्यामुळे, पूर्वनियोजित नसल्यामुळे, अचानक ठरल्यामुळे हे सगळं नियोजन अचानक केलेलं आहे. त्यामुळे थोडक्यात आम्ही आता इथे वितरण करणार आहोत. सायकल पाचवी, सहावी, सातवी आणि दहावीपर्यंतच्या मुलांना देणार. पाचवी सहावीची मुलं थोडी लहान आहेत. आम्ही हमीपत्र तुमच्याकडून घेतलेलं आहे, कारण काही उद्या मुलांना त्रास होऊ नये म्हणून ज्या मुलांना सायकल चालवायला येणार अशा मुलांना सायकल दिली जाईल. कारण पालकांनी हमीपत्र लिहून द्यायचे आहे आणि ज्यांना सायकल चालवायला येते त्यांना सायकल देणार. त्यांच्या बाकीच्या सायकल आहेत त्या पण त्यांना चालवायला आल्या की हवं तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. आता मोठ्या मुलांची नावंही घेतलेली, हमीपत्रही घेतली आहे, त्यामुळे पालक उपस्थित ज्यांचे असतील त्यांना सांगून सह्या करून ही सायकल वितरण केली जाईल. तसंच आता जास्त वेळ न घेता मी माझं इथे थोडक्या शब्दात पुन्हा एकदा आमदार साहेबांची स्वागत आणि धन्यवाद सांगून मी इथे थांबते आणि पुढील कार्यक्रमात, स्वागताच्या कार्यक्रमात इथे सुरुवात करा अशी मॅडमना विनंती करते.